कांदा आणि बटाटा भजी क्रिस्पी असे खूप छान होतात आणि त्याला पावसाळ्याची जोड असेल तर खूपच मस्त. नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज सोपी आणि पावसाळ्यासाठी खास अशी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आली आहे, कांदे आणि बटाटा भजी. ही सोपी रेसिपी आहे, थोड्याच वेळामध्ये होऊन जाते. तर मी तर 4 कांदे टरफल काढून ते छान लांबडे असे उभे उभे चिरून घेतलेले आहेत. छान पातळ चिरावेत म्हणजे त्याने टेक्स्चर आपल्या भज्यांना खूप छान येतं. तर मीडियम साईजचे 4 कांदे मी घेतले, साधारण त्यात 6 ते 7 लोकांना भजी होऊन जातात, म्हणजे एक 2-3 प्लेट भजी होतात याच्यामध्ये. तर आता कांदा आपला चिरून झालेला आहे, तो एका बाउलमध्ये मी काढून घेतलाय. तर आता आपण बटाटे चांगले असे वरची सगळे सालं काढून 2 बटाटे छान खिसून घ्यायचे. तर मीडियम साईजची जी खिसणी असते, म्हणजे मोठा मोठा खिस ज्याने पडतो त्या खिसणीने मी हे बटाटे दोन्ही खिसून घेतलेले आहेत. आणि खिसून झाल्यानंतर या दोन्ही बटाट्यांचा खीस जो आहे तो पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे तो काळा पडणार नाहीये. नंतर तो चांगलासा पिळून घेऊन त्या ज्या बाउलमध्ये आपण कांदे काढून घेतलेले आहेत चिरलेले, त्याच्यामध्ये तो काढून घ्यावा. कांदा आणि बटाट्यानं भजी खूपच छान होतात आणि क्रिस्पी होतात. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर पुढची प्रोसेस काय आहे मी सांगतेच तुम्हाला. तर कांदा आणि भजी याच्यामुळे टेक्स्चर खूप छान होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट सुद्धा तुम्ही घालायची, त्याच्याने काय होतं भज्यांना खूप छान वास आणि टेस्ट येते. आणि मी थोडेसे 4-5 पानं कढीपत्त्याची सुद्धा चिरून याच्यामध्ये घातले, याने वास भज्यांना खूप छान येतो. नंतर हे सगळं छान मिक्स करून घेतलं. आता पाऊस खूप मस्त आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी मी मुद्दाम तुमच्याशी शेअर करत आहे. पावसाळा आणि भजी आणि त्यातल्या त्यात कुरकुरीत खमंग असे बटाटा कांदा भजी खूपच खायला छान लागतात. याच्या बरोबर तुम्ही कॉफीची जोड किंवा चहा सुद्धा घेऊ शकता, खूप छान लागतो. तर ह्या मिश्रणामध्ये 1 कप बेसन पीठ, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आणि पाव कप रवा घालायचे. या रव्या का घालायचा तर याच्याने भजी खूप खुसखुशीत आणि खमंग होतात. छोटा 1 चमचा हळद आणि मोठे 2 चमचे काश्मीरी लाल तिखट मी आता इथे घालणार आहे. काश्मीरी लाल तिखटच वापरा, याच्याने आपले जे काही पदार्थ आपण करू त्याला खूप छान कलर येतो आणि तळल्यानंतर हे भजी खूप छान दिसतात. आणि 1 चमचा धनेपूड मी इथं घेतली आहे आणि तुम्हाला हवं तर जास्त सुद्धा घालू शकताय. तर मी इथं 2 चमचा धनेपूड घातली आहे. शिवाय थोडासा ओवा असा हातावरती चोळून तो भज्यांच्या पिठामध्ये घालावा. साधारण 1 चमचाभर हा ओवा मी इथं घातलाय आणि अर्धा चमचा खायचा सोडा. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याच्यात थोडंसं पाणी घालत घालत हे छान मिक्स करायचं. जास्त पाणी घातल्याने काय होतं, आपलं पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी थोडं थोडंच पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहे. म्हणजे आपल्याला हवं तसं या पिठाचं भज्याचं टेक्स्चर मिळेल. तर इथं आपलं जे बॅटर आहे भज्याचं ते तयार झालेलं आहे. याच्यात चवीपुरतं मीठ सुद्धा घालायचं आपण. आता थोडीशी कोथिंबीर मी इथं बारीक चिरून घेतली आहे आणि ती सुद्धा या पिठामध्ये मी घालते आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपले भजी तळून घ्यायचे आहेत आपण, तर त्याच्यासाठी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे मी ऑलरेडी आणि आता त्याच्यामध्ये तेल घालून तो चांगला गरम करून घ्यायचं. तेल छान गरम केल्यानंतर तेव्हाच आपण भजी तळायचे, कारण जर जास्त गरम झाली कढई तर भजी करपू शकतात. मंद आचेवरती पहिल्यांदा गॅस मोठा करून कढई आधी गरम करत ठेवावी, त्यानंतर आपण त्यात तेल घालावे, म्हणजे भज्यांचा जो आपला कलर आहे तो छान येतो आणि जास्त करपत नाहीत आपले भजी. तर आता हे छान मी यात कढईत तेल ओतलेलं आहे आणि ते पूर्ण गरम झाल्यानंतर मी आता भजी तळायला घेणार आहे. पावसाची अशी ही जोड या भज्यांना मिळते आपल्या, त्यामुळं अतिशय छान लागतात हे भजी खायला आणि याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान येतो, कुरकुरीत असे. आणि पाऊस असा पडतोय आणि गरमागरम एक प्लेट भरून भजी, त्याच्याबरोबर चहा असेल तर अतिउत्तम. तर हे असे सगळे भजी आपण तळून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीत, मीडियम फ्लेमवरतीच तळायचे, म्हणजे ते कुरकुरीत असे होतात आणि त्याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान होतं. आणि याच्यासोबत हव्या असतील तर मिरच्या सुद्धा तळून घ्याव्यात. तुम्ही भजी सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता, टोमॅटो सॉस सोबत खूप छान लागतात हे भजी. आता इथं तुम्ही बघू शकता मी कोणत्या कलरवरती हे भजी तळून घेतलेले आहेत. आणि आता हे एका डिशमध्ये काढून घ्यायचे. डिशमध्ये मी थोडेसे टिश्यू पेपर अंतरलेले आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते त्या पेपरला लागतं आणि मग मी त्याच्यावरती हे भजी काढून घेतलेले आहेत. चला तर मग असे हे भजी आपल्याला खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही माझं जर चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा प्लीज. अजून थोडेसे भजी आपण तळून घेऊयात, म्हणजे आपली प्लेट अशी फुल्ल छान दिसेल आणि ते खाण्यासाठी आपल्याला बरं वाटेल. तर आमच्या घरी तरी सगळ्यांना भजी आवडतात. आम्ही गरमागरम पावसाळ्यात आमची ठरलेली डिश आहे गरमागरम भजी, पावसाळा आणि चहा. आम्ही सगळ्यांना हे भजी आवडतात आणि आम्ही नक्कीच करतो. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट लाईक करायला विसरू नका. तर आपले भजी तळून तयार आहेत. तर आता हे आपण सगळ्यांना खाण्यासाठी देऊयात. तर त्याच्या आधी जर तुम्हाला मिरच्या आवडत असतील भज्यासोबत तर त्यासुद्धा एक 4 ते 5 मिरच्या मी इथं घेतल्या आणि त्या अशा उभ्या उभ्या चिरून घेतलेत मी थोड्याशा, म्हणजे त्यानं काय होणार आहे, त्या फुटणार नाही आहेत तेलात आणि त्याचं तेल आपल्या अंगावरती उडण्याची शक्यता असते. त्यामुळे मिरच्या तळताना त्या अशा उभ्या उभ्या चिरून घ्याव्यात आणि नंतरच तळाव्यात. मग ह्या अशा तळून घेतल्या छान हिरव्यागार मिरच्या आणि भज्यांसोबत मिरची खूप छान झणझणीत अशी लागते छान. तर ह्या सुद्धा आपण त्या डिशमध्ये काढून घ्यायच्या आणि आपण खाण्यासाठी आपले भजी जे आहेत ते तयार आहेत आणि तुम्ही हे सर्व करू शकता. तर आजच्यासाठी धन्यवाद, बाय बाय.